नमस्कार मित्र, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आज ऐकूया अरूणा ढेरे यांची प्रसिद्ध कविता अनय. अनय हा राधेचा नवरा. त्यांना राधेला किती समजून घेतलं असेल विचार करा. कृष्ण द्वारकेला गेल्यानंतर राधेविषयी उल्लेखसुद्धा नाही आहे कुठे साधा. अनय, नक्षत्राच्या गावातून उतरली होतीस तेव्हा तू त्याच्या घरात, नक्षत्रांच्या गावातून उतरली होतीस तू त्याच्या घरात, मेघश्याम आभाळाची ओढ तुझ्या रक्तातच होती. मेघश्याम आभाळाची ओढ तुझ्या रक्तातच होती हे समजलं होतं त्याला अगदी पहिल्यापासून. तुझ्या बाईपणाची जात विजेची सेजेला घेताना येणारी, तुझ्या बाईपणाची जात विजेची सेजेला घेताना येणारी, ओळखून होता तू आतून आतून खोल मनातून. तुझ्या झिलमिल स्वप्नांच्या मोरपिसांना, तुझ्या झिलमिल स्वप्नांच्या मोरपिसांना त्याने कधी देऊ पाहिले नाहीत आपले डोळे. तुझ्या झिलमिल स्वप्नांच्या मोरपिसांना त्याने कधी देऊ पाहिले नाहीत आपले डोळे, आणि नाही गढूळ केले कधी तुझ्या देहात हिंदळकणारे धुंद मधीर निळे तळे. त्याच्या मरणमय आयुष्यात उमटली होती, त्याच्या मरणमय आयुष्यात उमटली होती अमराचं अळतं लावलेली तुझी पावले. त्याच्या मरणमय आयुष्यात उमटली होती अमराचं अळतं लावलेली तुझी पावले. घरात तुझ्या असण्याचा अविनाशी गंध होता, आणि घरात तुझ्या असण्याचा अविनाशी गंध होता. काठोकाठ भरून होता तो नुसता तुझ्या आसपास वावरण्याने, काठोकाठ भरून होता तो नुसता तुझ्या आसपास वावरण्याने. तुझ्याशी खोलवर कृतज्ञ होता. पाहिलं त्यानं तुला उंच भेभान उसळताना, पाहिलं त्यानं तुला उंच भेभान उसळताना, रात्रीच्या रसज्ञ कळा अंधारात मिसळताना, मधुर विषाचे घोट खुळ्या ओठाने अकंठ घेताना, पिसावताना रसावताना, अस्तित्वाचा कण न कण प्रेमाच्या चेहऱ्यावर उत्कट उधळून देताना. कळली त्याला तहान तुझ्या तृप्तीला लागलेली अतृप्तीची, कळली त्याला तहान तुझ्या तृप्तीला लागलेली अतृप्तीची, दुःखाचं नख लागलेल्या काळजाची तडफड कळली शर्तीची. कळली कशी असते प्रेमात स्त्री भरतीची आणि सरतीची. तू हरलीस हे त्याला कळलं, तू हरलीस हे त्याला कळलं, पण निरर्थाच्या वाटेवर. हरवली नाही स्वत्व सांभाळून उरलीस तशीच हेही कळलं, हरवली नाही स्वत्व सांभाळून उरलीस तशीच हेही कळलं. त्यानं पुढं होऊन तुझ्या पापणीवर शोक टिपला, त्यानं पुढं होऊन तुझ्या पापणीवर शोक टिपला. त्या क्षणी राधे तुला तुझा पुरुष भेटला, त्या क्षणी राधे तुला तुझा पुरुष भेटला. पुरुष जो क्षमा करून नाही ऋणी करत, पुरुष जो क्षमा करून नाही ऋणी करत, पाठ फिरवून नाही उणी करत.
घेतो समजून, सावरतो, आवरतो, उराशी धरतो. घेतो समजून, सावरतो, आवरतो, उराशी धरतो. आपल्या नसलेल्या स्वप्नांसाठीही आपल्या काळजाचं घर करतो. आपल्या नसलेल्या स्वप्नांसाठीही आपल्या काळजाचं घर करतो. राधे पुरुष असाही असतो, राधे पुरुष असाही असतो. धन्यवाद.